तर नमस्कार भावांनो बहिणींनो, आज आहे चंपाषष्टी. तर चंपाषष्टीच्या आमच्या इथं फार मोठा कार्यक्रम असतो भावांनो. तर हे आहे आमचं खंडोबाचं मंदिर. तर हे बघू शकता, हे आता आम्ही नैवेद्य वाहायला आलेलो आहे भावांनो. तर तुम्हाला खंडोबाची मूर्ती देखील दाखवतो. ही आहे भावांनो खंडोबाची मूर्ती. तर बघू शकता खंडोबाला भंडाऱ्याचा मान असतो. तर देवाच्या अंगावरती किती सारा भंडारा सांडवलेला आहे बघू शकता. तर हे बघू शकता भावांनो, इतके सारे फुलं वगैरे देवाला फुलाचे हार घातलेले आहेत. आता हे जे नैवेद्य आहे तर आम्ही देवाला वाहत आहे.
अगरबत्ती पाहू द्या, अगरबत्ती पाहू द्या.
तर भावांनो बघू शकता, हे इथं पप्पांनी निवद ठेवलेलं आहे अगोदरच. हे बघू शकता, हे आता आसराईला व्हायचं आहे.
आता लगेच अगरबत्ती.
अगरबत्ती पेटवत आहे भावांनो. अगरबत्ती पेटलेली आहे. तर भावांनो पप्पा अगरबत्ती लावत आहेत, बघू शकता. हे ठेवलेलं आहे नैवेद्य. हे आता उरलेलं नैवेद्य एक चुलीला द्यायचा आहे, दुसरा द्यायचा आहे गाईला, तिसरा द्यायचा आहे आसराईला. खंडोबाला नैवेद्य दिलेला आहे भावांनो. ह्या आहेत भावांनो आसराया तळ्याच्या. तर आता आसरायाला आम्ही नैवेद्य वाहणार आहे भावांनो.
टेकू का? थोडंसं पाणी आता.
नैवेद्यावरती पाणी बाबा फिरवत आहेत माझे. शेवटी आसरायाला नैवेद्य ठेवलेला आहे. तर हे आहे भावांनो खंडोबाचं मंदिर. तर वाडको मी खंडोबाची मूर्ती दाखवली. मंदिर असं आहे, हे बघू शकता. सायकली आणलेली आहेत.
छोटा टाक.
तर हे नैवेद्य देणार आहे थोडंसं काय आपल्या तळ्याला. तर भावांनो हे बघू शकता, हे आपलं तळा आहे. हा पप्पा सोडा.
सोडा सोडा, अगरबत्ती द्यावा लागणार ते सोडा.
हो,
हो
ते आता टाकतो तळ्यात. हो,
हो.
तर भावांनो, तळ्याला नैवेद्य दिलेला आहे. आता तुम्हाला दाखवतो मी पब्लिक किती आलेली आहे. तिकडे बघू शकता, तिकडे स्वयंपाक केलेला आहे आणि पब्लिक देखील तिकडेच आहे भावांनो. चला तर भावांनो, हे आहेत औंढा नागनाथ येथील उदगिरे डॉक्टर साहेबांचे वडील. तर आता तुम्हाला दाखवतो काय काय केलेलं आहे. इकडे बघू शकता, ही आहे भावांनो इतकी सारी पब्लिक. तर बरीचशी पब्लिक आहे. आणि हे बघा, ही आहे पाण्याची टाकी, ही आहे कढी आणि इथं बघू शकता हे आहे गोड भात आणि याच्यामध्ये आहे खिचडी. बघून घ्या भावांनो, अशी खिचडी आहे. आणि ही आहे आपली चूल. तर पप्पा देणार आहेत चुलीला नैवेद्य.
पाणी पाणी आणा.
तर आता बसणार आहेत पंक्ती. तर भावांनो, आता पब्लिक गोळा होत आहे. तर आता पंक्ती बसणार आहे. तर बघू शकता इथं पंक्ती बसायला सुरुवात देखील झालेली आहे. बघू शकता पात्र वाढायला सुरुवात झालेली आहे. इकडे बघा, गिलास देखील वाटायला सुरुवात झालेली आहे. बघून घ्या, अशी पब्लिक आहे भावांनो. हे बघू शकता भावांनो, इकडे दुर्ण देखील वाटायला सुरुवात झालेली आहे. झळकटी आले हो, थांबा. हे बघा, या लाईनीला हे दुर्ण वगैरे वाटणं झालेले आहेत भावांनो, बघू शकता. तर इथं बघा खिचडी वाटायला देखील सुरुवात झालेली आहे. इकडे बघा भावांनो, इतकी सारी पंगत बसलेली आहे. हे इकडे बसलेले आहे, ती तिकडे महिला मंडळ बसली, महिलांची पंगत बसलेली आहे, इकडे बसत आहे. हे माझा मित्र सोन्या पाणी वाढत आहे. हे माझा मित्र ओम्या इकडे भात वाढत आहे. तर भावांनो बघू शकता इतके सारे पब्लिक आलेले आहे. बघून घ्या भावांनो, आणखीन बरीचशी पब्लिक यायची राहिलेली आहे. इकडून बघा भावांनो, इतकी सारी पब्लिक दिसत आहे. तर भावांनो, ही आहे आचार्याची टीम. तर याच्यातला प्रत्येकजण आचार्यच आहे भावांनो, बघू शकता. मला नाव माहित नाही तर. हे आहेत उत्तम मामा, हे आहेत देवबा मामा,
उदगिरे मामा, हा, आपलं नाव?
उदगिरे मामा. तर हा, हे आहेत वाखरकर मामा, हे बोरे मामा.
आणि गोरे म्हणा.
तर भावांनो बघू शकता, आमच्या इथं प्रत्येक कार्यक्रमाची ऑर्डर यांनाच जाते आणि हेच आम्हाला स्वयंपाक करून देतात.
हे ज्ञानो, हे ज्ञानो, ज्ञानो नाव आहे.
हे आहेत ज्ञानू मामा, हे आहेत इंगोले मामा, तुमचं नाव काय? हे आहेत तामसकर मामा, हे खिचडी वाढत आहेत. तुझं नाव? सोमनाथ. तर हे पाणी वाटत आहे, म्हणजे वाढत आहे. पब्लिककडून घ्यावं लागेल ना?
नाही रे, आचारी आहे ना मेन वे.
हां हो
आचारी व्यवस्था देते ना, क्वालिटी क्वांटिटी मामा पोळं नो, पोळा नो.
केलं कर सुरू. नात करते का यावंच लागते उत्तम माझी खीर प्यायला, नाही ना कढी प्यायला.
कडी बी यायला रे.
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. डायरेक्ट बोरदळीवर
मंदिर वगैरे दाखव तिकडं शूट मध्ये आता
हो.
उत्तम धाबा टाकणार आहे तू उद्या.
लांबून झूम करू.
तर भावांनो हे आहेत मेन आचारी.
आचारी VIP
तर बघू शकता सगळ्या म्हणजे 12 मेसची पंगत यांच्याच हातानं आम्ही करत असतो. बघून घ्या, कढी देखील एकच नंबर बनवलेली आहे. ते बघा तिकडं गोडभात, गोडभात देखील एकच नंबर केलेला आहे. ही आहे खिचडी, खिचडी देखील एकच नंबर केलेली आहे. यांचं नाव आहे उत्तम मामा आणि यांच्या हाताचा स्वयंपाक देखील एकदम उत्तम होतो. तर आता परत एकदा सोन्याचा भाऊ आता पाणी नेत आहे भावांनो.
नाही रे. हा, असं VIP route मध्ये चालू काय.
आहे माझा भाऊ. तर भाऊ काय वाढत होता बघू दे. पाणी वाढत होता माझा भाऊ देखील. मामा स्वयंपाक कसा झाला होता?
नंबर 1.
भैया स्वयंपाक कसा झाला होता? मामा स्वयंपाक कसा झाला होता?
जरा चांगलं सांगा की पद्धतशीर.
हा, हे आहेत केशव मामा, हे आहेत ठाकूर साहेब, बघू शकता. हे आहेत कराळे मामा
हा.
आणि हे सर्वजण औंढ्याचे आहेत, कराळे मामा सोडून.
हा, आणि यायचं एक कलई दिली म्हणा या मामानं.
या मामानं दिलेली आहे भावांनो कलई गोडभात करण्यासाठी, शिरा करण्यासाठी.
हा. राजू अग्रवाल.
यांचं नाव आहे राजू अग्रवाल.
हा.
एक पंगत उठलेली आहे, तर आता दुसरी पंगत बसणार आहे लगेच. सोन्या आणि सोन्याचा भाऊ पात्रवाळ्या गोळा करत आहे, बघू शकता. सोन्याचा भाऊ एकदम स्पीडमध्ये पात्रवाळ्या गोळा करत आहे, बघू शकता. तर भावांनो सगळा कार्यक्रम आटपून आवरून आलेलो आहे आम्ही शेळ्या चारायला. ह्या बघू शकता, ह्या इकडे आपल्या शेळ्या चारत आहेत. हे माझा भाऊ आहे भावांनो. तर भावांनो आज होते चंपाषष्टी. तर चंपाषष्टीचा हर एक वर्षी आमच्या इथं आमच्या शेतामध्ये कार्यक्रम असतो. तर भावांनो आजपासून आमच्या इकडे वांगे खायला सुरुवात होती किंवा आमच्या घरी वांगे खायला सुरुवात होती भावांनो.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जा मित्रांनो. धन्यवाद.
आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा.